Good morning friends, M P S C group C clerk पदासाठी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम झाली होती मित्रांनो, तर त्याचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे की किती जागा होत्या, जाहिरात कधी आली होती, किती कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे, टोटल जागा किती होत्या, तर किती मार्क पडलेले विद्यार्थ्यांना. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, M P S C म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन अंतर्गत ग्रुप सी पदासाठी प्री आणि मेन्स अँड टायपिंग एक्झाम झाली होती मित्रांनो. तर त्याचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. तर ॲ ॲड आली होती मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये, तर खूपच दोन वर्षानंतर हा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे मित्रांनो. तर आनंदाची गोष्ट आहे, जेणेकरून जे सात हजार विद्यार्थी होते ते वाट बघत होते की कधी रिझल्ट लागेल, तर खूप उशिरा रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो M P S C group C clerk पदासाठी. तर बघा, तर सात हजार एकूण जागा होत्या, सात हजार सा सहा, तर त्यामधून सहा हजार पाचशे मुलांचं सिलेक्शन झालेलं मित्रांनो. तर तुम्ही आपलं नाव यादीमध्ये चेक करू शकता मित्रांनो. बघा बघा list of candidate eligible for recommendations. बघा, मंत्रालय डिपार्टमेंट. बघा, आता ही the roll number, candidate name, category, marks, recommendation remark. आता ही फायनल लिस्ट आहे मित्रांनो. तुमचं बघा किती मार्क पडलेले आहे, कॅटेगरी वाईज इथं दिलेले मित्रांनो. बघा, हायेस्ट स्कोर किती आहे, दोनशे अठ्ठ्याहत्तर. बघा, दोनशे अठ्ठ्याहत्तर मार्क पडलेले आहे हायेस्ट स्कोर याच्यामध्ये. बघा, बघू शकता किती इथं कॅटेगरी वाईज तुम्हाला दिलेलं आहे. इथं कॅटेगरी वाईज नाही आहे, म्हणजे याच्यात तुम्हाला मेन्शन केलं आहे तुमची कॅटेगरी तुमच्या नावापुढं. दोनशे अठ्ठ्याहत्तर जे आहे मित्रांनो, तर हाय स्कोर आहे, सर्वात जास्त स्कोर आहे बघा. तर यामध्ये आता बघा, डिपार्टमेंट तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जॉईनिंग असेल मित्रांनो यामध्ये. आता काही जणांचं नाशिकला पण जॉईनिंग आहे, कारण की वेगवेगळ्या डिपा डिपार्टमेंट आता जॉईनिंग होणार आहे बघा. आता हे नाशिकमध्ये जॉईन झालेले विद्यार्थी विद्यार्थी बघा. लातूर, लातूरमध्ये पण आहे बघा. लातूर बघा, नाशिकमध्ये किती कॅन्डिडेट सिलेक्शन झालेले आहे, पाच जणांचं बघा. आणि लातूरमध्ये बघा दोन जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. नवी मुंबईमध्ये बघा, कोकण, नवी मुंबई कोकणमध्ये किती झालेलं आहे आपलं, सहा जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. अमरावतीमध्ये बघा दोन जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या ठिकाणी बघा चार जणांचं सिलेक्शन झालेलं आहे.
नागपूर, नागपूरमध्ये तीन जणांचं कॅ-, तीन कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे बघा. इथे दिलेले आहेत तुम्हाला जॉईनिंग कुठं भेटणार आहे बघा. इथं मुंबई, मुंबई ठिकाणी बघा सोळा जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. ॲग्रिकल्चर्स डिपार्टमेंट, तुम्ही आपलं नाव चेक करू शकता मित्रांनो. कंट्रोल एफ प्रेस करून तुमचं आपलं नाव टाईप करायचं आहे, नाव चेक करून घ्यायचं आहे की आपल्या यादीत नाव आहे की नाही फायनल लिस्टमध्ये. तर हे क्लर्कची जी टायपिंग, टायपिंग एक्झाम होती मित्रांनो फायनल, तर त्यानुसार आता हे रिझल्ट लागलेला आहे. टायपिंग एक्झाम घेण्यात आली होती क्लर्क पदासाठी. तर अशा पद्धतीने जाहिरात आहे मित्र, अ, निवड यादी मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता. हे पी डी एफ फाईल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल मित्रांनो, तिथून तुम्ही डाउनलोड पण करू शकता. तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.